नमस्कार, माझे नाव अथर्व वाघंबर कांबळे, इयत्ता पाचवी. आज आमच्या वर्गातील मुली नागपंचमी निमित्त नागाची पूजा ही छोटी नाटिका सादर करणार आहेत. मग तर पहा आमची नाटिका.
नमस्कार, माझे नाव प्रकाश वर्ग पाचवा, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चल्हाळ. चला चला बायांनो, आज नागपंचमी आहे. आजच्या दिवशी नागाची पूजा करतात.
अगं चला चला लवकर, आपल्याला वारुळाला जायचं आहे.
अगं बायानो, चला आहेत. मी तर बाई नागाला लाह्या खाऊ घालणार आहे आणि दूधही पाजणार आहे.
नको ग बाय, आपल्याला नाग चावेल ना.
नाही चावत, आज नागपंचमी आहे. आज नागाला दूध व लाह्या घातलं की खूप चांगलं असतं. मी पण खाऊ घालते लाह्या आणि दूध.
अगं बाई, मी तर कशाला मागे राहू, मी पण खाऊ घालते की.
मी पण का मागे राहू, मी पण घालते ना.
आणि मी पण घालते.
चला चला लवकर. चला. थांबा थांबा, जरा माझं ऐकताय का? आत्ताच मी तुमचं सर्वांचं बोलणं ऐकलं.
काय हो सरस्वती ताई?
तुम्ही म्हणे नागाची पूजा करून नागाला दूध आणि लाह्या खाऊ घालणार आहे. नागाला दूध पाजले की नागाला इजा होते आणि नाग मरण पावतो. मग ती काही पूजा झाली का? शेतकऱ्यांचा मित्र आहे. आपण आज नागपंचमी निमित्त नागाची पूजा करूया, पण नागाला दूध आणि लाह्या खाऊ घालण्याचा अट्टाहास करू नये.
बरोबर आहे.
आपली नागावर श्रद्धा असावी, पण अंधश्रद्धा असू नये.
हे बरोबर आहे. ते खरं आहे. सरस्वती ताई बरोबर बोलते. हे पण खरं आहे.
हो बाई, अगदी बरोबर आहे. मुक्या प्राण्यांना त्रास देणे बरोबर नाही. श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा असू नये.
ठाम निर्णय घेऊया. श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी. धन्यवाद.